नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत शिळ्या चपातीचा भन्नाट चिवडा किंवा तुम्ही त्याला पोहे म्हणू शकता किंवा मस्त अशी भेळ, शिळ्या चपातींची भेळ. तर नाव बघूनच खावंसं वाटतंय की नाही, चटपटीत तर जबरदस्तच आहे. ओली भेळ असते ना त्याच्यापेक्षा सुंदर हा चपातीचा चिवडा लागतो. तर खूप मस्त अशी मी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. पण हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर घ्या पटकन चॅनल सबस्क्राईब करून. तर बघा, इथे मी चार चपात्या घेतलेल्या आहेत. आता ह्या चार चपात्या माझ्या शिल्लक होत्या, तर म्हटलं अशाही खाल्ल्या जात नाही किंवा शिळ्या चपात्या खाऊशी वाटत नाही, तर चला मग म्हटलं ह्याचं काहीतरी चटपटीत बनवूया. तर मस्त असा मी चिवडा बनवण्याचा बेत केलेला आहे. तर सर्वात अगोदर बघा, चपाती अशा प्रकारे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. तुम्ही जर मिक्सरमध्ये फिरवणार असताना तर खूप असं बारीक वाटलं जातं त्यामध्ये आणि मग ते चिवडा खाण्याची मजा एवढी काही खास येत नाही. जर तुम्हाला तसं आवडत असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, परंतु मी त्या हाताच्या साहाय्याने बघा अशी छान चपाती आपण चुरून घेतलेली आहे. जशी लहान लहान मुलांना दूध चपाती भरवतो ना आपण, तेव्हा कशी चपाती चुरतो, अगदी तशीच चपाती चुरून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या बाकीच्या चपात्या देखील आपण चुरून घेतलेल्या आहेत. तर थोड्याशा अजून मोठ्यासर वाटतात, तर मी अजून एक चुरण्याचा हात मारून घेणार आहे. तर चला तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दीड चमचा इतकं तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर सर्वात अगोदर आपण शेंगदाणे त्यामध्ये तळून घेणार आहोत. तर पोहे करताना आपण अगोदर काय करतो, शेंगदाणे तळून घेतो. अगदी तीच प्रोसेस फॉलो करायची आहे. तर मस्त असे शेंगदाणे बघा तळून झालेले आहेत. तर ह्या चपातीच्या आपण ताटामध्ये हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. तर भाकरीच्या चिवड्याची रेसिपीसुद्धा याआधी मी अपलोड केलेली आहे, तीसुद्धा तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. ती पण अगदी सुंदर अशी रेसिपी मी दाखवली आहे. आता त्यानंतर बघा मी जिरं टाकलेलं पाव चमचा. जिरं छान असं तडतडल्यानंतर मस्त ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ताही छान असा तडतडल्यावर एक मोठा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. तर तुम्ही मध्यम आकाराचे जर कांदे घेतले ना तर दोन कांद्यांचा वापर करा, परंतु इथे मी एकच मोठा कांदा घेतलेला आहे. तर छान असा आता कांदा आपण परतून घेतोय. तर कांद्याचा जो करकरपणा असतो ना तो कमी होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो छान पिकलेला घ्यायचा आहे, कच्चा सर घेऊ नका. जरी घेतला तरी चालेल, परंतु थोडंसं आपल्याला चटपटा जर करायचं असेल ना तर छान असा पिकलेला लाल टोमॅटो घ्या. आता हे व्यवस्थित आपलं परतून झालं आहे बघा.
तर टोमॅटोसुद्धा छान असा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपला. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. तर हिरव्या मिरच्या इथं मी छोट्या आकाराच्या दोन घेतलेल्या आहेत. जर मोठ्या मिरच्या असतील तर तुम्ही एका मिरचीचा वापर करू शकता. आता तिखटाचं जे प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मस्त हे परतून झालं आहे बघा. यामध्ये आता थोडीशी मी हिंग पावडर टाकली. हिंग पावडर टाका अवश्य, जर नसेल तरी चालेल, परंतु पावडरने थोडासा छान असा स्वाद येतो. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद पावडर टाकलेली आहे आणि आपला जो नाश्त्याचा चमचा असतो ना त्या मापाने मी दीड चमचा इतकं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ वापरलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय तर हा आमचा घरगुती मसाला मी वापरते. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते, लाल मसाला जो आहे, लाल मिरची पावडर, ती आमची घरगुती आहे. त्यामध्ये गरम मसाला, धना पावडर या सगळ्यांचं, जिरा पावडर या सगळ्यांचं ना योग्य प्रमाण यामध्ये आहे. त्यामुळे मी बाकीचे मसाले वापरत नाही. जर तुमच्याकडं विकतचा मसाला असेल ना तर तुम्ही धना पावडर, जिरा पावडर पाव पाव चमचा नक्की वापरा. त्यानंतर बघा आता मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये चपातीचे तुकडे घातलेले आहेत. आता हे व्यवस्थित अगदी मस्त परतून घ्यायचे. आता मस्त बारीक चिरलेली हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे पुन्हा एकदा आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेलाचं प्रमाण बघा एकदम परफेक्ट असं मी दाखवलेलं आहे. जास्त तेलकट जर हा चिवडा झाला ना तर मळमळल्यासारखं होतं, ॲसिडिटी होते आणि खाऊशीसुद्धा वाटत नाही. तर छान असं कमी तेलामध्ये आणि मस्त असं भेळीसारखं चटपटीत अशी चपातीची भेळ मी या ठिकाणी दाखवलेली आहे. पर परंतु अजून चटपटापणा वाढण्यासाठी इथे मी अर्धा लिंबू पिळलेला आहे. तर चार चपातींसाठी अर्धा लिंबूचे प्रमाण अगदी योग्य आहे. जर बिया पडल्या असतील तर अवश्य काढून घ्या. आता मस्त बघा पुन्हा एकदा आपण हे परतून घेतलेलं आहे. तर आता एक ते दोन मिनिट मीडियम गॅसवर हे कंटिन्यू परतून घ्यायचं आहे. थोडासा कुरकुरीतपणा जरी आला ना चपात्यांना तरी पण खूपच सुंदर लागतं. तर शिळ्या चपाती टाकून देण्यापेक्षा अशा प्रकारे त्याचा वापर करा, खूप सुंदर नाश्ता होतो. तर चला मग मस्त अशी आपली चपातीची भेळ तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.